राज्यामध्ये अनेक शहरांमधील बस स्थानकांचा चेहरा मोहरा बदलण्याचा निर्णय आता राज्य शासनाने घेतलाय आणि याच पार्श्वभूमीवर बारामतीमध्ये अत्याधुनिक ST बस स्थानक उभारण्यात आलंय. आता ते प्रवाशांसाठी खुलं सुद्धा करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पुढाकाराने सर्व सोयी सुविधांनी युक्त अत्याधुनिक दुमजली बस स्थानक बारामती शहरामध्ये उभारण्यात आलंय. ही दृश्य आपण या बस स्थानकाची पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते या बस स्थानकाचं उद्घाटन सुद्धा करण्यात आलंय. हे बस स्थानक आजपासून प्रवाशांसाठी खुलं करण्यात आलंय आणि बारामती बस स्थानक हे पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक उत्पन्न मिळवून देणारं बस स्थानक म्हणून ओळखलं जातं. आणि बारामतीचं बस स्थानक नेमकं कसं आहे यावर सुद्धा एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बस स्थानकामध्ये एकावेळी 22 बस थांबण्याची प्लॅटफॉर्मची क्षमता आहे. प्लॅटफॉर्मची लांबी 24,000 फूट आहे. या बारामती बस स्थानकामध्ये 56 ST बसेसची पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. इतकंच नाही तर प्रवाशांसाठी स्वतंत्र पार्किंग असणार आहे. बस स्थानकालगतच बस डेपो सुद्धा आहे. महिलांसाठी हिरकणी कक्ष उभारण्यात आलाय. तर 50 व्यापारी आणि शॉपिंग गाळे सुद्धा आहेत आणि वाहन चालकांसाठी आराम कक्ष सुद्धा आहे. इतकंच नाही तर कॉन्फरन्स, सेमिनार हॉल आणि अधिकारी विश्रामगृह सुद्धा बारामतीच्या बस स्थानकामध्ये आहे.